ग्रामीण भागात आजही यात्रा जत्रेला जाण्यासाठी बैलगाडी या पारंपरिक वाहनाचा वापर केला जातोय. आजच्या मोबाईलच्या या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये जगत असताना हा पारंपरिक पद्धतीने यात्रेला जाण्याचा उपक्रम ग्रामीण भागात काही ठिकाणी दिसतोय. येत्या पौर्णिमेनिमित्त विविध खंडोबा तसेच विविध देवतांच्या यात्रेसाठी जायला आजही ग्रामीण भागातील खंडोबाचे भक्त बैलगाड्यांनी प्रवास करून देवदर्शन करतात. 21व्या शतकात कॉम्प्युटर व मोबाईलच्या युगामध्ये आत्ताच्या पिढीत वाढणाऱ्या मुलांना अजून काही दिवसांनी बैलगाडी कशी होती हे सांगावे लागेल. काही शहरात आत्ता देखील बैलगाडी कशी असते, बैलगाडी कशी जुंपतात, बैलगाडीला तयार करण्यासाठी कशा पद्धतीने लाकडाचा वापर केला जातो हे आत्ताच्या मुलांना ज्ञान घ्यावे लागते. सध्या तर बैलगाडीने प्रवास करण्यासाठी वेगवेगळ्या ॲग्री टुरिझम सेंटरमध्ये बैलगाडीची सहलीनिमित्त रपेट घडवली जाते. हल्ली बैलगाडा शर्यतीच्या वाढत्या लोकप्रियतेबरोबरच विमान, रेल्वे, बस, कार, दुचाकी या वाहनांमध्ये हीच बैलगाडी आपले अस्तित्व आजही टिकवून आहे. दरम्यान काही वर्षांपूर्वी पुणे नाशिक महामार्गावरून अनेक बैलगाड्या यात्रेला जाताना दिसत होत्या. शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील नारायणगाव शहरातून अशाच पद्धतीने केवळ 3 बैलगाड्या यात्रेला जात असताना त्याची दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात एक वेगळी बातमी.